लायन्स क्लब आयोजित बिझनेस एक्सपो आणि सांस्कृतिक महोत्सवाचे 7 ते 11 मार्च दरम्यान आयोजन करण्यात आलं असून 5 दिवसांच्या एक्सपोमध्ये विविध प्रकारचे 210 स्टॉल्स असणार आहेत. त्याचबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील संपन्न होणार आहेत, अशी माहिती लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष राजेश ठोळे यांनी लायन्स पार्क येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. याप्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष सुमित भट्टड, क्रेडाई प्रतिनिधी माजी नगरसेवक दिनार कुदळे, मंदार पहाडे, लायन सत्येन मुंदडा, सुरेश शिंदे, राम थोरे, लिओ क्लबचे अध्यक्ष पृथ्वी शिंदे, लायन तुलसीदास खुबानी, सुधीर डागा, शैलेंद्र बनसोडे, संदीप देशपांडे, लिओ ओंकार भट्टड, जय बोरा, आदित्य गुजराती आदी हजर होते. एक्स्पोचे शीर्षक प्रायोजक कर्मवीर शंकरराव काळे उद्योग समूह, मुख्य प्रायोजक संजीवनी उद्योग समूह आणि महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट, तर सहप्रायोजक गोदावरी दूध संघ आणि समता पतसंस्था असणार आहे. सदर कार्यक्रम कोपरगावमधील महात्मा गांधी प्रदर्शन हॉल येथे होणार असून यामध्ये 7 मार्च रोजी महिला दिनाचं औचित्य साधून महिलांच्या वतीनं भव्य रॅली काढण्यात येणार आहे. त्याच दिवशी सायंकाळी 7 वाजता उद्घाटन समारंभ असेल आणि खास महिलांसाठी न्यू होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्यात येणार आहे, अशी माहिती लिनेस अध्यक्ष रोशनी भट्टड व वर्षा झंवर यांनी दिली आहे. महोत्सव यशस्वी होण्यासाठी सायन्स, लिनेस व लिओ क्लबचे सर्व सदस्य अथक परिश्रम घेत आहेत, अशी माहिती लायन्स क्लबचे अध्यक्ष सुमित भट्टड आणि लिओ क्लबचे अध्यक्ष पृथ्वी शिंदे यांनी दिली आहे.
महिला दिन 8 तारखेला जागतिक महिला दिन असल्यामुळे आपण या वर्षीचा कार्यक्रम महिलांच्या हिशोबाने एक पहिले 7 तारखेचीच रॅली आपण एक मोठी भरघोस रॅली काढणार आहोत. त्यानंतर उद्घाटन होईल आणि त्यानंतर महिलांसाठी न्यू होम मिनिस्टरचा प्रोग्राम होईल. त्याचबरोबर 8 तारखेला सकाळी निबंध स्पर्धा, त्यानंतर संध्याकाळी डान्स कोपरगाव डान्स लिटिल चॅम्प्स असा एक स्पर्धा घेतलेली आहे. 9 तारखेला सकाळी वक्तृत्व स्पर्धा, त्यानंतर दुपारी संध्याकाळी परत डान्स कोपरगाव डान्सची स्पर्धा सुपरस्टार्स मोठ्या गटासाठी ठेवलेली आहे. आणि 10 तारखेला सकाळी चित्रकला स्पर्धा, त्यानंतर दुपारी लेडीजसाठी मधुराज रेसिपी असा कुकिंग शो आणि संध्याकाळी तुलसीदास खुबानी प्रेझेंट्स अंताक्षरी असा भरघोस कार्यक्रम ठेवला आहे. आणि शेवटच्या दिवशी 11 तारखेला पारितोषिक वितरण समारंभ आहे. यावर्षी मला सांगायला आनंद वाटतो की शिवरात्रीच्या निमित्ताने औचित्य साधून आम्ही शिवरात्रीच्या दिवशी ब्लड डोनेशन कॅम्पसुद्धा आयोजित केला आहे. आणि त्याचबरोबर शिव म्हणजे महाकालची किंवा शिव महादेवची अशी वेगळी आगळी वेगळी थीम आम्ही यावर्षी प्रस्तुत करत आहोत. म्हणजे आपले बर्फी बाबा, बर्फानी बाबा ते खाली आदियोगीपर्यंत 12 ज्योतिर्लिंगाचे साक्षात दर्शन सर्वांना इथं घडतील. तर मला असं सर्वांना निवेदन आहे की सर्व शिवभक्तांनी शिवरात्रीच्या दिवशी किंवा ह्या 5 दिवसात ते अवश्य येऊन दर्शन घ्यावे. हुबेहूब आम्ही तिथं महाकालचे किंवा सर्व प्रकारचे महादेवांचे दर्शन तिथं घडवून आणले आहेत. आणि यावर्षी मला सांगायला आनंद वाटतो, महिला दिनाचं औचित्य साधून यावर्षी पाचही दिवशी आम्ही महिलांसाठी निशुल्क एंट्री, फ्री एंट्री तिथं.
क्लब आयोजित बिझनेस एक्सपो 2024 मुख्यतः दरवर्षीप्रमाणे येत्या या 12 वर्षाचा एक तप पूर्ण झालेल्या एक्सपोला सुद्धा शीर्षक प्रायोजक म्हणून शंकररावजी काळे उद्योग समूह, त्याचबरोबर मुख्य प्रायोजक म्हणून संजीवनी उद्योग समूह व महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट, त्याचबरोबर सहप्रायोजक म्हणून गोदावरी दूध आणि समता बँक. दरवर्षीप्रमाणे या सर्वांच्या सहकार्यानेच हा बिझनेस एक्सपो आपण यशस्वीरित्या पार करत असतो. मुख्यतः या बिझनेस एक्सपोमध्ये 8 मार्च जागतिक महिला दिन आहे आणि एक्सपोची सुरुवात ही 7 मार्च ते 11 मार्चपर्यंत असल्याने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिलांचा विशेष सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्ताने करण्याचा उद्देश तिन्ही क्लबने हाती घेतला आणि त्यामध्ये मुख्यतः महिलांची बाईक रॅली आणि वॅकेथॉन म्हणजे पायी रॅलीसुद्धा आंबेडकर पुतळ्यापासून महात्मा गांधी प्रदर्शनच्या गेटपर्यंत तिथून वाजत गाजत स्वागताने आणि बाईक रॅली ही संपूर्ण कोपरगावातून फेटा आणि नथ बांधून नथ देऊन आम्ही साजरा करत आहोत. तर याच्यामध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदवावा अशी मी तिन्ही क्लबच्या वतीने त्यांना विनंती करते. खरं तर जागतिक महिला दिन हा रोजच असतो, कारण महिलाशिवाय कुठलंच कुटुंब पूर्णत्वाला जात नाही. तर त्यानिमित्ताने आपण होम मिनिस्टर हा सुद्धा एक
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.